नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सध्या आपण हॉटेल स्टाईल रेसिपींची सिरीज चालू केली आहे. त्यातला दुसरा पदार्थ म्हणजे अगदी हॉटेल स्टाईल दाल तडका कसा बनवायचा ते बघणार आहोत. हा दाल तडका करताना मी अगदी योग्य प्रमाण आणि खूप साऱ्या टिप्स शेअर केल्या आहेत, तर व्हिडिओ थोडाही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही माझे हे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी बघा, इथे मी अर्धा कप इतकी तुरीची डाळ घेतली आहे. आता ही डाळ स्वच्छ तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही यामध्ये पाव कप मुगाची डाळ किंवा मग मसूरची डाळसुद्धा ॲड करू शकतात. डाळ स्वच्छ धुतली गेली की आपल्याला ही कुकरमध्ये टाकायची. आता अर्धा कप बघा इथे तुरीची डाळ आहे, त्यासाठी ना आपण एक कप इतकं शिजवण्यासाठी पाणी टाकायचं आहे. चिमूटभर हळद आणि एक चमचा तेल टाकायचं. आधी हाय फ्लेमवर एक उकळी आणून घ्यायची आहे आणि मग कुकरचं झाकण लावायचं आणि मीडियम फ्लेमवर याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तीन शिट्ट्या झाल्या की गॅसची फ्लेम बंद करायची आणि पूर्णपणे वाफ निघू द्यायची आणि मगच झाकण उघडायचं. जर तुम्ही झाकण उघडायला घाई केली ना तर ही पोटातून थोडीशी डाळ कच्ची राहण्याची शक्यता असते, त्यामुळे अशी छान मऊसूद डाळ शिजवून घेणं गरजेचं आहे. बघा इथे छान डाळ शिजलेली आहे. आता आपण हिला लगेचच घोटून घेणार आहोत. याआधी मी परफेक्ट हॉटेल स्टाईल जिरा राईसची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली आहे, तर पूनम बेसिक रेसिपीवर जाऊन नक्की तुम्ही बघा किंवा सर्च करा. डाळ छान शिजलेली आहे. आता बघा आपण तडक्यासाठी ना कढईमध्ये पाव कप इतकं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरे टाकायचं. तीन चमचे बघा मी या ठिकाणी लसणाची पेस्ट घेतली आहे आणि एक चमचा आल्याची पेस्ट घेतली आहे. हलकंसं याला परतवायचं आहे. तडका करताना आता गॅसची फ्लेम मी थोडी कमी केलेली आहे. यामध्ये एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, तीन लाल सुक्या मिरच्या ॲड करायच्या आहे. हलकंसं याला परतवायचं आणि मग बघा एक मीडियम आकाराचा कांदा होता, कपाने म्हणाल तर अर्धा कप बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. कांद्याचा हलकासा कच्चापणा गेला की लगेच यामध्ये एक मीडियम आकाराचा टमॅटो म्हणजेच अर्धा कप इतका बारीक चिरलेला टमॅटो टाकायचा. टमॅटोचा आंबटपणा तुम्हाला आवडत नसेल तर टमॅटोच्या बिया काढून टाका, म्हणजे ना या टमॅटोचा आंबटपणा कमी होतो. आता टमॅटो कांदा लवकर शिजावा यासाठी पाव चमचा मीठ टाकायचं, याला चांगलं परतवायचं आहे आणि झाकण ठेवून अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. दोन तीन वेळेस असं झाकण उघडायचं, परतवायचं, म्हणजे ना कांदा आणि टमॅटो अगदी मऊसूद शिजतो. तर तुम्हाला ह्या हॉटेल स्टाईल रेसिपींच्या सिरीज मला कशा वाटताय बघायला कमेंट करून नक्की सांगा. अगदी मस्त मऊसूद शिजलेला आहे कांदा टमॅटो आणि अगदी तेल सुटलं आहे. आता बघा आपण यामध्ये पाव चमचा हळद आणि दीड चमचा कसुरी मेथी टाकायची आहे. हलकंसं याला परतवायचं आणि लगेचच शिजवून घोटून घेतलेली डाळ यामध्ये टाकायची आहे. आता आपण जेव्हा हॉटेलात जातो तेव्हा हा दाल तडका असा घट्टसर असतो, खूप जास्त पातळ केला जात नाही बघा. त्यासाठी ना बेताचं पाणी टाकायचं आहे. तर सुरुवातीला मी एक कप इतकं गरम पाणी यामध्ये ॲड केलं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे हा दाल तडका छान मिळून येतो.
वाटलं तर आपण अजून नंतर यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे यामध्ये एक मोठा चमचा इतकं आपल्याला बटर ॲड करायचं आहे, ज्यामुळे या दाल तडक्याला चव खूप छान येते. आता अजून हे खूप घट्ट वाटतंय, त्यामुळे मी अर्धा कप इतकं गरम पाणी पुन्हा ॲड केलं आहे. एकूण म्हणाल तर दीड कप पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. याला छान उकळी आणून घ्यायची आहे. या स्टेजला म्हणाल तर आपला दाल फ्राय रेडी झाला आहे आणि याला तडका दिला की दाल तडका रेडी. तुम्ही बघितलं असेल हॉटेलमध्ये दाल फ्राय आणि दाल तडका असे दोन पदार्थ असतात. आता आहे ना यावर आपण थोडंसं चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे आहे. असे गोल आकारात टाकायचे, खूप नाही, एक अर्धा चमचा इतके चिली फ्लेक्स आहे हे. आता तडक्यासाठी ना एक मोठा चमचा इतकं तेल गरम करायचं. यामध्ये एक चमचा जिरे टाकायचं आहे, पाव चमचा हिंग, दोन सुक्या लाल मिरच्या टाकायच्या. हलक्याशा या परतवायच्या आणि गॅसची फ्लेम बंद करायची आणि मग यामध्ये आपल्याला एक चमचा इतकं काश्मीरी लाल तिखट पावडर टाकायची आहे. याने रंग खूप छान येतो दाल तडक्याला. आता हा गरमागरम तडका आपण जे चिली फ्लेक्स टाकले आहे ना दाल तडक्यामध्ये त्यावर टाकायचा आहे, म्हणजे ते सुद्धा व्यवस्थित तळले जातात. तर इथे आपला गरमागरम हॉटेल स्टाईल दाल तडका या ठिकाणी रेडी झालेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने आवर्जून करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.